बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि आज आपण बनवतोय अळंबीच्या भाजीची recipe. यात आहे भुजलेला कांदा, खोबरा, सुका खोबरा भुजलेला, हे आहे भाजलेला टोमॅटो, यात आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आणि आपली भाजी आपण चार वेळा आईने धुवून घेतले, चार वेळा पाण्याने धुवून घेतले मस्तपैकी. आणि ती आता आपला मसाला भुजला. पाणी टाकायच्या आधी आपण असाच झाकण ठेवणार आहे, जेणेकरून मसाला पूर्ण भाजीला मिक्स झाला पाहिजे.